आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर उत्तराखंडच्या केदारनाथ मंदिराचे दरवाजे आज मंत्रोच्चाराच्या गजरात भाविकांसाठी खुले करण्यात आले. या मुहूर्तावरच आजपासून चारधाम यात्रेलाही शुभारंभ झालाय. आज सकाळी केदारनाथ मंदिरात झालेल्या सोहळ्याला मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्यासह मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. गंगोत्री आणि यमुनोत्री धामाचे दरवाजेही आजच उघडण्यात आले आहे. चारधाम यात्रेसाठी राज्य सरकारनं चोख व्यवस्था केली असून या यात्रेसाठी आतापर्यंत बावीस लाख लोकांनी नोंदणी केली आहे. आमचं सरकार आल्यावर कांदा, आरक्षण आणि राजकीय कारणासाठी दाखल असलेले गुन्हे मागे घेणार असल्याचं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलंय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार निलेश लंके यांच्या भातकुडगाव फाटा इथं आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या. महागाई कमी करण्याचं आपलं वचन पाळण्यात भाजपा सरकार अपयशी ठरल्याची टीका आम आदमी पक्षानं केली आहे. आपचे नेते सौरभ भारद्वाज यांनी पत्रकारांशी बोलताना भाजपावर टीकास्त्र केलं टीकास्त्र सोडलं. भाजपा सरकारच्या काळात भूक निर्देशांकात भयंकर घसरण झाली आहे. ज्या प्रमाणात खर्च वाढलाय त्या प्रमाणात लोकांचं उत्पन्न वाढलं नाही. प्रचंड बेरोजगारी आणि गगनाला भिडणाऱ्या महागाईमुळेच पंच्याऐंशी कोटी लोकांना रेशन वाटप करावं लागत आहे, असा आरोपही भारद्वाज यांनी केला. मध्य प्रदेशमधल्या बेतूल इथं लोकसभा मतदारसंघाच्या काही मतदान केंद्रांवर आज फेरमतदान घेण्यात आलं. सात मे रोजी या मतदारसंघातील मतदान यंत्र घेऊन जाणाऱ्या बसला लागलेल्या आगीत ही मतदान यंत्र नष्ट झाल्यामुळे इथं आज फेरमतदान झालं. हरियाणात भाजपाच्या राज्य सरकारनं बहुमत गमावलं असून इथं राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी केली आहे. नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. तीन अपक्ष आमदारांनी भाजप प्रणित राज्य सरकारचा पाठिंबा काढून घेतला आहे. त्यामुळे सरकारनं बहुमत गमावलं असून इथं राष्ट्रपती राजवट लागू करणं योग्य आहे, असं जयराम रमेश म्हणाले. राज्यात एक मार्चपासून उष्माघाताच्या दोनशे दोन रुग्णांची नोंद झाली असून एकाही मृत्यूची नोंद झालेली नाही. सर्व जिल्ह्यांमध्ये उष्माघाताच्या रुग्णांवर उपचार करण्याची सुविधा पुरवण्यात आली असल्याचं आरोग्य विभागाचे सहसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांनी सांगितलं. उष्माघाताचे सर्वाधिक तेवीस रुग्ण नाशिक जिल्ह्यात आढळले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.